यार, जर तुम्ही इंडसइंडच्या वेबसाईटवर जाऊन savings account कॅटेगरीमध्ये जाल तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अकाउंट्स दिसतील, म्हणजे सहा ते सात प्रकारांचे अकाउंट्स दिसतील. Exclusive savings account, multiplier max, delight, select savings etcetera. त्यापैकी zero balance savings account फक्त एकच आहे, त्याचं नाव आहे डिलाइट अकाउंट. आता ही गोष्ट तर ऑब्व्हियसली क्लिअरली सगळ्यांना माहिती आहे, सो कोणत्याही finance क्रिएटर्स तुम्हाला सांगतील. पण त्यांचा अजून एक सिक्रेट अकाउंट आहे जो की zero balance account म्हणू शकतो. त्याचं नाव आहे Indus Indie. I am sure की तुम्ही इंडीचं नाव ऐकलं पण असणार आहेत, because कोणी तुम्हाला असं सहजासहज नाही सांगणार, because त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते. इंडी अकाउंट तुम्हाला इंडसइंडच्या वेबसाईटवर दिसत नाही, हा अकाउंट तुम्ही त्यांच्या ॲप थ्रूच उघडू शकता. इनफॅक्ट या अकाउंटचा एक वेगळा ॲप सुद्धा आहे. तुम्ही विचार करत असाल यार डिलाइट पण zero balance account आहे आणि इंडी पण झिरो बॅलन्स आहे, तर ह्याच्यामध्ये फरक काय आणि तुम्हाला कोणता अकाउंट उघडला पाहिजे? आधी आपण या दोघांमधला फरक जाणून घेऊया, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला कोणता अकाउंट ओपन केला पाहिजे. आणि मी ह्याच्यामध्ये अकाउंट ओपन करण्यासाठी पूर्ण जी प्रोसेस आहे ती स्क्रीनवर दाखवणार आहे. बघा, इंडसइंडचे दोन ॲप्स आहेत, एक इंडसइंडच्या नावाने आहे आणि एक इंडीच्या नावाने आहे. बेसिकली इंडसइंडने हा आयडिया कोटककडून बॉरो केला आहे. कोटकचे पण दोन ॲप्स चालतात, एक कोटकच्या नावाने आणि एक एट वन वनच्या नावाने. आता हे जे इंडी आहे ना ते कम्प्लिटली कोटक एट वन वनचा रेप्लिका आहे असं तुम्ही म्हणू शकता. इंडसइंडचे इंडी savings account तुम्ही फक्त आणि फक्त इंडी ॲपवरूनच उघडू शकता, not from their website. आणि डिलाइट अकाउंट जो आहे तो तुम्ही आयदर इंडसइंडच्या वेबसाईटवरून ओपन करू शकता किंवा इंडसइंडचा जो एक स्वतः पर्टिक्युलर ॲप आहे त्याच्याकडून ओपन करू शकता. म्हणजे तुम्ही इंडी ॲपमधून डिलाइट savings account ओपन नाही करू शकत, एवढं माझं बोलण्याचा अर्थ होता. मग तुम्ही विचार करत असाल की एवढं कॉम्प्लिकेट करण्याची गरज काय होती ना, दोन वेगळे savings account, दोन वेगळे zero balance account आणि दोन वेगळे ॲप्स त्यासाठी. असं ह्यामुळे because indie app जो आहे ना that is much more than a savings account. म्हणजे त्याच्यामध्ये zero balance savings account फक्त एक बेट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बरेच services like instant loans, credit line, demat account हे सगळे सर्व्हिसेस पण मिळतात. बेसिकली या app through IndusInd is trying to compete with the new age fintech like Navi, KreditBee, Moneyview इत्यादी. आता हे इंडसइंडच्या पर्स्पेक्टिव्हने आपण बोललो, तुमच्या लाईफमध्ये काय फरक पडतो? बेसिकली हे दोन अकाउंट्स डिफरंट कसे आहेत, दोघांच्या फीचर्समध्ये काय फरक आहे? आता बघा, इंडसइंड इंडीचे तीन व्हेरियंट्स आहेत, स्टार, सुपरस्टार आणि मेगा स्टार. आता ह्यापैकी फक्त स्टार व्हेरियंट जो आहे ना तो झिरो बॅलन्स आहे, बाकीसाठी तुम्हाला मिनिमम पंचवीस हजारची फंडिंग असली पाहिजे अकाउंट ओपन करण्यासाठी. तर आपण कम्पॅरिझनसाठी फक्त स्टार अकाउंटलाच कन्सिडर करूया because तोच एक ट्रू zero balance account आहे. सगळ्यात आधी आपण बोलूया इंटरेस्ट रेटबद्दल. आता या पॅरामीटरमध्ये काहीच फरक नाही आहे, दोघांमध्ये सेम इंटरेस्ट रेट मिळतात up to six point seventy five percent. But हे six point seventy five percent interest rate फक्त पन्नास करोडपेक्षा वर जर तुमचं बॅलन्स असेल त्यावरच मिळतात, त्याच्या खाली जर असेल तर फक्त तीन टक्के मिळणार. सो आपल्यासाठी आपण असं समजू शकतो की चला तीन टक्क्यावर तुम्हाला इंटरेस्ट मिळतोय तुमच्या सेव्हिंग्जवर. ओके, आता इकडे इंडीमध्ये एक स्पेशल गोष्ट आहे की तुम्हाला ऑटो स्वीप फॅसिलिटी मिळते, जिकडे तुमचा नॉर्मल बॅलन्स एफ डीमध्ये ऑटो स्वीप होतो. त्याने करून तुमचं इंडीमध्ये तुम्हाला थोडाफार इंटरेस्ट मिळू शकतो, कारण इंडसइंडच्या एक वर्षाच्या एफ डीचा rate seven point seventy five percent आहे. जो मेन डिफरन्स येतो ना, तो येतो दोघांच्या डेबिट कार्ड बेनिफिट्समध्ये. तर बघा, इंडीमध्ये तुम्हाला व्हिसा कार्ड मिळतो तर डिलाईटमध्ये मास्टर. डिलाईटमध्ये तुम्हाला पाच टक्के कॅशबॅक मिळतो ऑन अमेझॉन डॉट इन, पण इथे तुमची मिनिमम ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू शंभरची असली पाहिजे आणि तुम्हाला दर महिन्याचा पाचशे रुपयाचा बेनिफिट मिळेल. तुम्हाला वीस टक्के ऑफ मिळतं स्विगीवर आणि बिग बास्केटवर सुद्धा, पण इथे पण तुम्हाला मॅक्झिमम टू हंड्रेड रुपीजचा कॅशबॅक मिळणार आणि तुमची मिनिमम ट्रान्झॅक्शन सहाशे रुपयाची असली पाहिजे आणि तुम्ही हा डिस्काउंट अवेल करू शकता फक्त तीनदा एका महिन्यामध्ये. सो म्हणजे मॅक्झिमम सिक्स हंड्रेड पर मंथचे बेनिफिट. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाच टक्के कॅशबॅक फ्युएल, डायनिंग आणि अदर ओ टी टी सबस्क्रिप्शनवर मिळतात. प्लस तुम्हाला buy one get one on Book My Show मिळतं. म्हणजे ओव्हरऑल तुम्ही बघायला गेला तर डिलाईटचा जो डेबिट कार्ड आहे ना, तो कोणत्याही क्रेडिट कार्डपेक्षा कमी नाही आहे. ह्याच्यावर तुम्हाला बरेच चांगले ऑफर्स सुद्धा दिसतील. इंडीच्या डेबिट कार्डबद्दल बोललो तर त्याचा रिवॉर्ड स्ट्रक्चर थोडा वेगळा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जेम्स मिळतात. इंडसइंडने पंधरा ते वीस ब्रँड सोबत टायअप केलंय. सो तुम्ही ह्याच्यापैकी कोणतेही तीन ब्रँड सिलेक्ट करू शकता, त्याच्यावर तुम्हाला एक टक्क्याचे जेम्स मिळणार. हे एक gems is equal to zero point twenty five rupees, म्हणजे झिरो पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंटचे reward rates on three selected brands. So all in all, इंडीचा reward structure is very much weak in comparison to Delite. ह्याच्या व्यतिरिक्त दोघांमध्ये फक्त हा एक फरक आहे की डिलाईटमध्ये तुम्हाला पाचशे किंवा हजार रुपयाची इनिशियल फंडिंग करावी लागते, जी तुम्ही लगेचच काढू नाही शकत. इंडीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची फंडिंग नाही लागत. चला, आता तुम्हाला एवढं कंपॅरिझन करून कळलंच असेल की याचा जो नॉर्मल savings account आहे, zero balance savings account, that is Delite account, is much better than that Indie account आणि त्यालाच ओपन करण्यामध्ये सेन्स आहे, सेन्स बनते. So why not we open only that account? तर त्याची आपण प्रोसेस बघून घेऊया. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. So here is the phone आणि मी तुम्हाला त्याची ऑनलाईन प्रोसेस दाखवणार आहे. सर्वात आधी तुम्हाला त्यांची ऑफिशियल वेबसाईट ओपन करायची आहे. आता इथे मी मेन्शन करू इच्छिते की आमचं कोणतंही स्पेशल मोटिव्ह नाही आहे पैसे कमवण्याचा, त्यामुळे मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकणार नाही आहे. बस तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक चांगलासा कमेंट करा, that would be like <laughs> too much for us. त्याच्यातच आमची कमाई आहे. इथे तुम्हाला ओपन your अकाउंटवर क्लिक करायचं आहे आणि स्क्रीनवर तुम्हाला मोबाईल नंबर एंटर करून तुमचे टर्म्स आणि कंडिशन्स जे आहेत ते एक्सेप्ट करायचे आणि बस कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केलं तर नेक्स्ट स्क्रीनमध्ये तुम्हाला तुमचं ओ टी पी येईल, त्याच्यामध्ये तुम्ही ते ओ टी पी टाका. नेक्स्ट स्क्रीनमध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड व्हेरीफाय करायचं आहे. आता ह्याच्यासाठी तुम्ही तुमचे दोन्ही नंबर एंटर करून ऑथोराईज करू शकतात. आता नेक्स्ट स्टेपमध्ये तुमची ॲप्लिकेशन प्रोसेस सुरू होऊन जाईल. सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं पर्सनल डिटेल्स टाकावे लागतील, म्हणजे email I D, marital status, mother's name, father's name, occupation आणि त्याच्यासोबत ग्रॉस मंथली इन्कमसुद्धा. इन्कममध्ये तुम्ही काहीही भरू शकता, काहीच फरक पडत नाही. आता ह्या पेजमध्ये तुम्ही खाली जाल तर तुम्हाला दिसेल की तुमचा परमनंट ॲड्रेस ऑटोमॅटिकली फिल होऊन जाईल. That's just because ते आधार कार्डवरून पिकअप करतात. आता याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे कम्युनिकेशन ॲड्रेस फिल करण्याचा पण ऑप्शन आहे. जर सेम असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेसवर क्लिक करू शकता. आता नॉमिनी डिटेल्स तुम्ही आत्ता भरू शकता किंवा नंतर सुद्धा भरू शकता. I would request की तुम्ही ॲप्लिकेशनच्या वेळेसच भरा. त्याच्यानंतर मग बऱ्याच गोष्टी तुम्हाला लक्षात राहत नाहीत, म्हणजे सगळ्यांनाच लक्षात राहत नाही. आता हे सगळं भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट स्क्रीनमध्ये तुम्हाला टाईप ऑफ अकाउंट दिसेल. आता इथे ऑब्व्हियसली आम्हाला डिलाईट अकाउंटवर सिलेक्ट करायचं आहे. ह्याच्या खाली डेबिट कार्डचे ऑप्शन्स दिसतील. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला फिजिकल डेबिट कार्ड तुम्ही घ्याल तर पाचशे प्लस जी एस टी तुम्हाला द्यावं लागेल आणि जर व्हर्च्युअल कार्ड घेतात तर तुम्हाला कोणतेही चार्जेस भरण्याची गरज नाही आहे. आता फिजिकल डेबिट कार्ड नाही घेतले तरी बरेच ऑफर्सचे फायदे तुम्हाला मिळणार नाहीत, तर I would suggest की एक फिजिकल कार्ड तुम्हाला घेतलं पाहिजे. आता अजून एक गोष्ट, इंडसइंडवाले तुम्हाला इकडे एक इनिशियल फंडिंग मागतील. It could be five hundred किंवा थाउजंड, पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की ते zero balance account नाही आहे. ह्याच्यामध्ये इनिशियल फंडिंग करून तुम्ही पैसे इमिडिएटली काढू शकता. नेक्स्ट स्क्रीनमध्ये तुम्हाला सगळे ऑफर्स दिसतील. हां, जर तुम्ही व्हर्च्युअल कार्ड घेतलं असेल तर तुम्हाला हे सगळे ऑफर्स नाही मिळणार. आता त्याच्यानंतर जसंच तुम्ही सेव्ह आणि कंटिन्यूवर क्लिक कराल तसंच तुम्हाला नेक्स्ट स्क्रीनवर तुमचं युजर नेम आणि एम पिन सेट करावं लागेल. आता जसंच तुम्ही कंटिन्यूवर क्लिक कराल तुम्हाला अकाउंट समरी दिसेल. बस एकदा तुमची अकाउंट समरी पूर्ण व्हेरीफाय करा जसं मी करते आता, आणि जर सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही टी एन सी एक्सेप्ट करून कन्फर्मवर क्लिक करा. नेक्स्ट पेजमध्ये तुम्हाला इनिशियल फंडिंग करावी लागेल. जसं की मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला मोस्टली हजार रुपये करावी लागते initial funding, plus physical debit कार्डसाठी चार्ज त्याचा इन केस जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला वेगळे चार्जेस द्यावे लागतील. आणि आता लास्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमचं केवायसी कंप्लीट करायचं आहे आणि तुमचं अकाउंट ओपन होऊन जाईल. व्हिडिओ केवायसी झाल्यानंतर तुमचा अकाउंट ॲक्टिवेट होऊन जाईल आणि तुम्ही त्याला नॉर्मली यूज करू शकता. तुम्ही इंडसइंडचं ॲप डाउनलोड करून त्याच्यावर युजर नेम आणि एम पिन टाकलं तर तुम्ही तुमचं अकाउंट बघू शकता. अकाउंट ॲक्टिवेट झाल्यावर त्याच्या तीन चार दिवसानंतर तुमच्याकडे फिजिकल डेबिट कार्ड येतो. बाकी यार अकाउंट ओपन करण्यामध्ये कोणतेही प्रॉब्लेम्स असतील आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज ह्या व्हिडिओवर कमेंट करा, तर आमची मेहनत सक्सेसफुल होऊन जाईल. Thank you so much.